आणि आता एक्सप्लेनरला सुरुवात करूयात. आपला एक्सप्लेनर आहे कामाच्या तासांबद्दलचं. तुम्ही एखाद्या ऑफिसमध्ये जर नोकरी करत असाल तर तुम्ही किती तास काम करता? आठ तास, नऊ तास किंवा त्यापेक्षा सुद्धा जास्त काही तास तुम्ही काम करत असाल, कदाचित बारा तास काम करत असाल. थोडक्यात सगळ्यांच्या कामासाठीची एक शिफ्ट ठरलेली असते. सध्या याच कामाच्या शिफ्टवरून वाद सुरू आहे आणि हा वाद सुरू आहे तो चक्क बॉलिवूडमध्ये. बॉलिवूडमध्येही अभिनेते आणि अभिनेत्रींसाठी अशा कामाच्या शिफ्ट असतात. या शिफ्ट किती तासांच्या असतात आणि या शिफ्टवरून सध्या बॉलिवूडमध्ये नेमका वाद काय सुरू आहे याबद्दलचं आजचं हे एक्सप्लेनर. शिफ्टचा हा वाद कशावरून सुरू झाला तर तो सुरू झाला दीपिका पदुकोणवरून. हा वाद नेमका काय आहे तो आधी आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. अभिनेत्री दीपिका पदुकोणनं नुकताच स्पिरिट हा चित्रपट सोडला. दिग्दर्शक संदीप रेड्डी वनगा याचा हा चित्रपट होता. संदीप रेड्डी वनगा म्हणजे अर्जुन रेड्डी, कबीर सिंग आणि ॲनिमल सारख्या हटके चित्रपटांचा दिग्दर्शक. त्याचा आगामी चित्रपट होता स्पिरिट. या चित्रपटात दीपिका पदुकोण काम करणार होती. तसा करारही झाला होता, मात्र दीपिकानं करारामध्ये काही अटी ठेवल्या होत्या. या अटींनुसार दीपिका सेटवर फक्त आठ तास काम करायला तयार होती. दीपिकाच्या अटी मान्य करायला संदीप रेड्डीनं नकार दिला आणि अखेर दीपिकानं हा चित्रपट सोडला. दीपिकानं हा चित्रपट सोडल्यानंतर संदीप वनगा रेड्डीची प्रचंड चिडचिड झाली आहे. दीपिका गरोदर होती म्हणून संदीप वनगा रेड्डीनं या चित्रपटाचं चित्रीकरण काहीसं पुढे ढकललं होतं, कारण त्याला दीपिकाच या चित्रपटामध्ये अगोदरपासूनच हवी होती. मात्र दीपिका आई झाल्यानंतर तिनं करारामध्ये ही आठ तासांची अट घातली. ती अट संदीप रेड्डीला मान्य नसल्यानं शेवटी दीपिका स्पिरिटमधून बाहेर पडली. त्यानंतर संदीप रेड्डीनं ट्विट केलं, त्यात तो काय म्हणाला, जेव्हा मी एखाद्या अभिनेत्याला माझी पटकथा सांगतो तेव्हा मला त्याच्यावर शंभर टक्के विश्वास असतो. आमच्यात एक स्पष्ट आणि उघड न होणारा करार आहे. एका तरुण अभिनेत्याचा अपमान करणं हा तुमच्या हा तुमचा स्त्रीवाद आहे का? एका चित्रपट निर्माता एक चित्रपट निर्माता म्हणून मी माझ्या कलाकृतीवर वर्षानुवर्ष कठोर परिश्रम केलेत. चित्रपट निर्मिती माझ्यासाठी सर्व काही आहे, पण तुम्ही हे समजू शकला नाहीत आणि तुम्हाला समजणार सुद्धा नाही. संदीप रेड्डी वनगानं या पोस्टमध्ये कुणाचंही नाव घेतलं नाही, मात्र त्याचा रोख हा दीपिकावरच होता. या सगळ्या प्रकारामुळे बॉलिवूडमधल्या शिफ्टबद्दल पुन्हा एकदा नव्यानं चर्चा सुरू झाली. दीपिका पदुकोणला आठ डिसेंबर दोन हजार चोवीसला मुलगी झाली. त्यानंतर तिनं आठवड्यातले फक्त पाच दिवस आणि प्रत्येक दिवशी फक्त आठ तास काम करण्याचा निर्णय घेतलाय, कारण बाळाला वेळ देणंही तितकंच महत्त्वाचं आहे असं दीपिकाचं म्हणणं आहे. दीपिकानं स्पिरिट सोडल्यामुळे बॉलिवूडमध्ये वर्क अँड लाईफ बॅलन्सची चर्चा सध्या सुरू झाली आहे. दीपिकाप्रमाणेच अभिनेत्री राधिका आपटेनंही नुकतंच तिला बाळ झाल्यानं तिला बाळ झालेलं आहे. एका मुलाखतीत राधिका आपटेला सुद्धा एक प्रश्न विचारण्यात आला होता.
चित्रपटसृष्टीत नवीन मातांना प्रेरणा आणि पाठिंबा मिळतो का असा प्रश्न होता. त्यावर राधिका म्हणाली, मला आता जाणवू लागलंय की भारतात काम करणं आता माझ्यासाठी शक्य नाही आहे, कारण इथं शिफ्टमध्ये किमान बारा तास काम करावं लागतं. मेकअप आणि हेअरस्टाईलसाठी लागणारा वेगळा वेळ, त्याशिवाय प्रवासाला सुद्धा काही वेळ लागतो. बऱ्याच वेळा शूटिंगवर वेळेवर शूटिंग सुरू होत नाही, कधी कधी पंधरा तासांची सुद्धा शिफ्ट होते. मी सोळा ते अठरा तास सुद्धा शिफ्टमध्ये काम केलं आहे, पण आता माझ्यासाठी ते शक्य नाही आहे, कारण आता मी एवढं काम करत राहिले तर मी माझ्या मुलीला सुद्धा पाहू सुद्धा शकणार नाही. दीपिका काय किंवा राधिका काय, दोघीही नवमाता असल्यानं त्यांना वर्क लाईफ बॅलन्सचं आता जास्त महत्त्व वाटू लागलंय. प्रसिद्ध दिग्दर्शक मणिरत्नम यांनीही याबाबतीत दीपिकाला पाठिंबा दिलाय. मणिरत्नम काय म्हणाले? ते असं म्हणाले की मला वाटतं दीपिकाची मागणी योग्य आहे. दीपिकानं ठामपणे ही मागणी केली, त्याचा मला आनंद सुद्धा आहे. तुमच्या चित्रपटात तुम्ही जेव्हा नवमातांना घेता त्यावेळी तुम्ही त्यांच्या गरजा लक्षात घेतल्या पाहिजेत. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. तुम्ही त्यांना प्राधान्य द्यायला हवं, तुम्हाला ते स्वीकारावं लागेल, समजून घ्यावं लागेल आणि त्यानुसार कामात काही बदल करावे लागतील. तर अभिनेता सैफ अली खाननं सुद्धा वर्क लाईफ बॅलन्समध्ये कुटुंबाला प्राधान्य दिलंय. सैफ अली खान म्हणतो की कुटुंबासोबत वेळ घालवणं हेच खरं यश आहे. जेव्हा मी उशिरा घरी जातो तेव्हा माझी मुलं झोपलेली असतात, मला तेव्हा खूप अपराधी वाटतं. मी सुट्टीवर असतो तेव्हा कामाबाबत अजिबात बोलत नाही. मी फक्त मुलांसोबत वेळ घालवतो. मला माझ्या मुलांची आणि आईचीही काळजी घ्यावी लागते. बॉलिवूडमधला कामाच्या शिफ्टबद्दल एका कार्यक्रमात अजय देवगणला सुद्धा एक प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावेळी अजयनंही दीपिकाला पाठिंबा दिला. अजय देवगण असं म्हणाला की दीपिकाच्या मागणीची खरं तर कुणालाही अडचण यायला नको. बहुतांश प्रामाणिक चित्रपट निर्मात्यांना यामध्ये काही अडचण येत नाही. त्याशिवाय ती नुकतीच आई झाली असल्यानं आठ तास शिफ्ट करणं हे तिच्यासाठी योग्य आहे. या निमित्तानं बॉलिवूडमधल्या शिफ्टवर जोरदार चर्चा सुरू झाली आहे. अमिताभ बच्चन ऐंशी वर्षांच्या उंबरठ्यावर असताना स्वतः बारा ते चौदा तास शिफ्ट करतात असं त्यांनीच एका मुलाखतीदरम्यान एका कार्यक्रमादरम्यान सांगितलं होतं. ऐन तारुण्यात असताना अभिनेते काय आणि अभिनेत्री कितीही तास काम करू शकतात, तेव्हा तेवढी एनर्जीसुद्धा त्यांच्यात असते आणि इतर जबाबदाऱ्याही कमी असतात. मात्र अभिनेत्री आई झाली की तिच्या जबाबदाऱ्या स्वाभाविकपणे वाढतात आणि मग तिच्यासाठी महत्त्वाचं असतं ते आठ तासांची शिफ्ट किंवा लिमिटेड मर्यादित वेळेसाठी काम करणं, दोन वीकली ऑफ. आणि शेवटी काय, ये वक्त वक्त की बात बात है, कारण करिअरमध्ये वेगवेगळ्या टप्प्यांवर वेगवेगळ्या पद्धतीनं काम करावं लागतं. तर अशा स्वरूपाचा हा सगळा प्रश्न आहे आणि दीपिकाच्या स्पिरिट या चित्रपट सोडण्यामुळे तो पुन्हा एकदा चर्चेत आला आहे.